Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राहुरी शहरामध्ये आणि तालुक्यात ठिकठिकाणी शिवजयंती उत्सव विविध सामाजिक उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. अठ्ठावीस मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार असणाऱ्या जयंतीनिमित्त राहुरी शहरामध्ये आणि तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. राहुरी शहरामधील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं सकाळी मालोजी कोरडे चौक इथे रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी अनेक तरुणांनी रक्तदान केलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं बाजार समितीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून संध्याकाळच्या दरम्यान रावसाहेब खेवरे आणि सचिन म्हसे यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये विद्युत रोषणाईनं सजवलेल्या रथामधनं मिरवणूक काढण्यात आली आहे. या दरम्यान अनेक जणांनी मिरवणुकीचं स्वागत केलंय आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन केलंय. या मिरवणुकीमध्ये झांज पथकानं दांडपट्टा, लाठी, तलवारबाजी आदी शिवकालीन साहसी खेळांचे चित्तथरारक असे प्रात्यक्षिक सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. तर शिवाजी महाराज आणि मावळ्यांची वेशभूषा करून अश्वारूढ झालेले बालगोपाळ मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरलेत. शहरामध्ये हिंदू ग्रुपच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहेत. नंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची शहरामधील मुख्य रस्त्यावरून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान फटाक्यांची आतिषबाजी आणि डीजेचा आवाज आणि शिवाजी महाराज की जय या जयघोषानं परिसर अगदी दणाणून गेला होता. मिरवणुकीमध्ये शहरामधील तालुक्यातील शेकडो तरुण सहभागी झाले होते. त्यासोबतच आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली विलास साळवे मित्रमंडळाच्या वतीनं शहरामधील जुनी पेठ इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. तसेच शहरामधनं निघालेल्या मिरवणुकांचं स्वागत यावेळी करण्यात आलं आहे. एकंदरीत शिवजयंतीनिमित्त शहरासह तालुक्यातील वातावरण अगदी शिवमय झाल्याचं दिसून आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.